सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नित्या शालिनीवर ओरडते आणि ती म्हणते की तुम्हाला काय वाटलं, तुम्ही जर एक चाल खेळलात तर समोरचाही त्या पुढची दुसरी चाल खेळू शकेल ना, आणि जर तुम्हाला जाबच विचारायचा असेल ना तर तुम्ही तो मला विचारा. आता एवढं ॲटिट्यूडमधलं बोलणं ऐकून मात्र शालिनी तिच्याकडे खूपच रागाने बघत असते, परंतु नित्या मात्र तिच्यावर अजूनच आवाज चढवते. त्यानंतर नित्या म्हणते, विचारा ना, काय जाब विचारायचा आहे तो मला विचारा, पण तुम्ही काय विचारणार मला जाब, तेवढी तुमच्यात धमकच नाहीये, असं म्हणून ती तिच्यावर खूप आरोप करू लागते. आता मात्र शालिनीचा संयम सुटतो आणि ती नित्याच्या अंगावर धावून जाते. त्यानंतर मात्र आता मध्येच ती त्याच्यावर हात उचलणार असते, म्हणून आता तिथे अधिराजमध्ये पडतो आणि अधिराज शालिनीचा हात पकडतो. आता शालिनीचा अधिराजनी हात धरल्यामुळे शालिनीला खूपच मोठा धक्का बसतो. तर आता जयदीपने नित्याला शालिनीपासून वाचवलेलं असतं, त्यामुळे आता शालिनीला पुन्हा अधिराजवर शंका आलेली असते आणि नित्याला पुन्हा अधिराजच्या प्रेमाची जाणीव होऊ लागते. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.